श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण मेष ते मिथुन या राशी बघितल्या आणि सिंह रास सुद्धा झाली. यांचे स्वभाव, आजार, व्यवसाय सगळं बघून झालं. आज आपण पाहणार आहोत कर्क राशी. ही चंद्राची जलतत्वाची आणि चर स्वभावाची स्त्री राशी आहे. कुंडलीत मन, माता, सुखदुःख, घर, गाडी दर्शविणारा चतुर्थ स्थानात म्हणजे चौथ्या स्थानात ही कर्क रास येते. पाण्यातील खेकडा या राशीचं चिन्ह आहे. कर्क राशीची मानसिकता जर आपण बघितली तर अत्यंत हळव्या स्वभावाच्या या व्यक्ती असतात, भावना प्रधान असतात, संवेदनशील असतात. कर्क राशीची जी माणसं आहेत ती चटकन दुखावली जातात. बुद्धीपेक्षा भावनिकतेकडे यांचे जास्त कल असतो. म्हणजे जसं मिथुन राशीवाले बुद्धीचा वापर करतात तसं कर्क राशीवाले भावना प्रधान असतात. त्याचप्रमाणे काही प्रमाणात हे चंचल असतात. मित्रमैत्रिणी, आवडीनिवडी, घर, नातलग या गोष्टींकडे यांचा जास्त ओढा असतो. सिंह राशी राजा आहे तर कर्क राशी राणी आहे. लोकप्रियता आणि प्रसिद्ध यासाठी ही रास अनुकूल आहे. माणसं जोडण्याची व लोकप्रिय होण्याची क्षमता उपजतच कर्क राशीकडे असते. या व्यक्ती कुटुंबात, समाजात, शहरात, देशात प्रिय असतात किंवा नावाजल्या देखील जातात. मात्र कर्क ही रास मानसिकदृष्ट्या कमकुवत असते. कर्क राशीचा स्वामी चंद्र हा मनाचा कारक आहे, त्यामुळे मन चंचल, अस्थिर असते. कर्केचा अंमल छातीवर आहे, म्हणजे मातेचे दूध, गर्भजळ, लाळ, अश्रू, रक्त, पाचक रस हे सगळं कर्केकडे येतं. तसेच पित्ताशय, जठर, यकृत आणि एकूण पचन संस्थेवर सुद्धा ह्या कर्केचा अंमल आहे. त्यामुळे छातीशी संबंधित दुखणे, बरगड्या दुखणे, प्रसूतीनंतर दूध कमी होणे, अपचन, कावीळ, जलोदर असे विकार किंवा आजार आपण म्हणू शकतो हे कर्क राशीमुळे होतात. किंवा ब्रेस्ट कॅन्सर सुद्धा जर ग्रह वाईट असतील तर. त्याच प्रकारे एकटे बडबडणे किंवा हातवारे करणे, मानसिकदृष्ट्या दुर्बळ, नैराश्य, झोपेशी संबंधित या गोष्टी सुद्धा कर्केकडे येतात. डोळ्याचे विकार किंवा आजार असं होऊ शकतं. नोकरी संदर्भात जर विचार करायचा झाला किंवा व्यवसाय संदर्भात तर मानसशास्त्र, अभियान, त्याचप्रमाणे जलसंबंध दर्शवलेली क्षेत्र म्हणजे वाहन क्षेत्र, होम प्रोडक्ट्स, गृह उद्योग, लहान मुलांचे क्लासेस, गुरुचा संबंध आला असता शाळेतील शिक्षक या संदर्भात व्यवसाय किंवा नोकरी करताना या व्यक्ती आढळून येतील. थोड्या थोड्या वेळाने मूड बदलणारे ही रास आहे, म्हणजे आपण म्हणतो ना मूड स्विंग होतोय तसं. या राशीत पुनर्वसूचे शेवटचे चरण, पुष्य व आश्लेषाचे 4-4 चरण असे 9 चरण मिळून ही रास तयार होते. पुनर्वसू हे गुरुचे नक्षत्र आणि चंद्र हा जलतत्वाचा आणि गुरु हा आकाश तत्वाचा. त्यामुळे अशा व्यक्ती ईश्वर भक्त लोक किंवा लोकसेवा करणाऱ्या सत्वगुणी अभ्यासू असू शकतात.
त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र हे शनी नक्षत्र आहे आणि राशीस्वामी चंद्र. व्यक्ती कायदे पंडित असू शकतो, श्रीमान, धर्मशील, धनिक, शांतप्रिय असणाऱ्या अशा या व्यक्ती दिसून येतील. तिसरे नक्षत्र म्हणजे आश्लेषा, बुधाचे नक्षत्र आणि चंद्राची रास. अशा व्यक्ती वैभवाची इच्छा करणाऱ्या, स्वातंत्र्यप्रिय, विषारी वस्तूंचा व्यापार करणारी, कृतज्ञ, धूर्त. जर कुंडलीत चंद्र किंवा बुध बिघडला असेल तर मंदबुद्धी सुद्धा असू शकतात. हे सगळं आपल्या कुंडलीवर आधारित आहे. हे आपण सर्वसाधारण कर्करास सांगतो, बाकी कुंडली बघूनच फलादेश सांगता येईल. धन्यवाद. असंच आपले चॅनल पाहत राहा आणि नवीन नवीन लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. त्यासाठी आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.